ठाणे शहर. गोविंद धनुरे प्रशिक्षण पांडुरंग चंदेल पुणे शहर. या सगळ्यांनी मुलांनी तयार राहायचं. 57 किलो. वैशाली पवार हातवर. मनीषा नाशिक.
सर्व खेळाडूंना सूचना आहे, जर आपला बाऊट हा ओव्हरलॅप जर होत असेल तर अर्धा तास अगोदर रेफरी टीमला माहिती द्यायची आहे. एखादा दुसरीकडे तुमचा गेम असेल आणि एकाच वेळेस येत असेल तर रेफरीला माहिती द्यायची आहे.
मनीषा नाशिक या एक ही एक कुस्ती झाल्यानंतर मुलांच्या कुस्ती होईल 57 किलो. चला मनीषा नाशिक पहिला पुकार. नाशिक टीम मॅनेजर कोचेस दुसरा पुकार. मनीषा नाशिक दुसरा पुकार.
मनीषा नामोणकर नाशिक.
57 किलो यानंतर मुलाई बॉईजची कुस्ती होईल. चला मनीषा नाशिक तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे वैशाली पवार याला पुढे जा.